श्री गुरुदेव दत्त. अत्रिपुत्रो महातेजो दत्तात्रेयो महामुनी तस्य स्मरण मात्रेन सर्व पापे प्रमुच्यते. अशा या दत्ताचे चरित्र नित्य पठण किंवा श्रवण करण्यास कोणालाही आवडेल, पण वेळेअभावी साधकाला ते शक्य होत नाही. आणि म्हणूनच श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे सातही अध्याय सात वेगवेगळ्या व्हिडिओ स्वरूपात आम्ही प्रदर्शित करीत आहोत. याचे पठण किंवा नुसते श्रवण केल्यानेही मूळ गुरुचरित्र वाचल्याचा लाभ मिळेल. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, म्हणजे दुसऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल. श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. ओम दत्त परब्रह्माय स्वाहा. दिगंबर मुने बालो समर्था विश्वस्वामिने परमहंसा महाशून्य महा महशेषा महानिधे. ओम हंसाय हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम शून्य शून्याय विद्महे परमशून्याय धीमहि तन्नो परब्रह्म प्रचोदयात्. ओम दत्तात्रय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. असो गाणगापुरात महि महिमा चंद्रकलेसम वाढत सिद्धस्थान अद्भुत प्रसिद्ध आज आहे हो. रोगी आणि व्याधीग्रस्त तैसेची विविध समस्याग्रस्त सेवा करणे होती मुक्त ऐसे अद्भुत स्थान ते. महिमा त्या त्रयमूर्तीची सांगता शक्ती कामाकायची काया धरुणी मानवाची अद्भुत चरित्र केले हो. भक्त येती यात्रेसी एको भावे भक्तीसी श्री गुरुदर्शन मात्रेसी सकलाभिष्टे पूर्ण होती. दैन्य पुरुष होती स्त्रियायुक्त वांजेसी पुत्र होत आरोग्य मिळे भक्तापत भक्ताप्रत. श्री गुरु ते पाहता माहूरगड स्थानात एक विप्र होता राहत पुत्र त्याचा व्याधिग्रस्त सर्व उपाय हरत असे. करीती अनेक उपचार परी रोग दुर्धर वैद्य आणि मंत्रोपचार काही तेथे चालेना. रोग्याची पत्नी म्हणत जाऊ गाणगापुरास नरसिंह सरस्वती समर्थ यतिवरा ते पाहावे. रोगी पतीसे घेऊन येई स्वामी दर्शनाकारण परिप्रवासाचा क्षीण त्या रोग्याचे साहेना. गाणगापुरी पोहोचत श्री गुरु स्वामी संगमी सांग असत. श्री गुरुमूर्तीसी स्वाम पा मूर्तीसी पाहत श्री गुरुमूर्तीसी पाहत परमानंद डोलत असे. रोगी असे डोलीत त्याते काढावे म्हणत तव म्हण तो झाला मृत. पत्नी आकांत करत असे. कळे स्वामीसी वर्तमान चरणतीर्थ देऊन प्रोक्षा प्र म्हणती विप्रा लागून जिवंत होऊन बैसला. सर्व करीती जय जयकार. नरसिंह सरस्वती ईश्वर प्रगटला भापूर पहाभूवर नररूपे धरुनिया. ऐसा महिमा अपरंपरा दीन दयाळ करुणा सागर बालमुकुंद भक्तोद्धार करीत राहे सर्वदा. अनेक रूपे धरित दीनजन उद्धरित भगवान श्री दत्त लोकोद्धार कष्ट तसे. त्याचा महिमा अनंत कृपा त्याची अनंत रूपे त्याची अनंत अनंत नामे तयाची विश्वोद्धार कारण सदैव कष्ट नारणा अगाध त्याच्या महिमान कोणी वर्णू शकेना. असो गाणगापुरात नित्य नूतन होई महिमा होत लोक दूर दूरून लोक येत स्वामी दर्शना कारणे नित्य होई अन्नदान भक्त करीत आराधना होई सहस्त्र भोजन ऐसे नित्य चालत असे. भास्कर नामे विप्र दारिद्र्य असे पीडित स्वामीचे भोजन करावे म्हणत शिदा घेऊन येतसे. तिघासे पुरिले इतुके साहित्य तो सवे घेऊन येत. परी जव पाहत असंख्य नित्य जेवताती रोज जेवती हजार. पाहुणी झाले अंतर स्वामी भोजनाचा विचार सोडून तो देतसे. ब्राह्मण त्या तयासी म्हणत सहस्त्र भोजन होई नित्य स्वामीसी तू काय देत म्हणून चेष्टा करताती. स्वामी तयासी पाचारिते शिदा त्याच्या पाहते स्वयंपाक करे म्हणते ऐसे सांगती तयाला. तिघा पुरते अन्न तयार करीतो ब्राह्मण. स्वामी म्हणती आण स्वयंपाक तुझा मजजवळी. कफणी त्यावर टाकत वाडा म्हणती सर्वाप्रत. शिष्यासी स्वामी म्हणत साह्य करावे तयाला. शिष्य साह्य करीत पंगती उठू लागत चार सहस्र जेविता. ऐसा महिमा श्री गुरुचा. जलचरासी देती अन्न पक्षासी देती अन्न होई अन्न पूर्ण प्रसन्न. ऐसा महिमा श्री गुरुचा. सिद्ध म्हणे नामधारक असेल. गुरुचरित्र ऐसे परियसी याची निमित्ते बहुअसी. भक्त झाले श्री गुरुचे. अध्याय पाचवा ओवी संख्या तेहतीस. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.